चला, गुड इव्हिनिंग सर्वांना, सर्वांना गुड इव्हिनिंग. तर पहा, सुप्रीम कोर्टाने आज एक पहा महत्वाचा निर्णय दिलेला आहे किंवा जजमेंट पहा दिलेला आहे. महाराष्ट्र शासनाने किंवा महाराष्ट्र सरकार विरुद्ध पहा एक थोडक्यात काय म्हणू किंवा इतर जे काही राज्य आहेत तर त्या संदर्भामध्ये TET ही प्रमोशनसाठी सहावी ते आठवीसाठी अनिवार्य करावी, तर या संदर्भात एक याचिका पहा सर्वोच्च न्यायालयामध्ये पहा दाखल झालेली होती. तर या संदर्भाने हा महत्वाचा जो निर्णय आहे तो पहा सुप्रीम कोर्टाने पहा आज दिलेला आहे. तर त्याच संदर्भामध्ये नेमका निर्णय काय झालेला आहे तर याबद्दलचीच माहिती आपण पहा या व्हिडिओमध्ये पहा पाहणार आहोत, या सेशनमध्ये पाहणार आहोत. तर आवाज वगैरे पहा व्यवस्थित येतोय का? आवाज व्यवस्थित येतोय का एकदा मला सांगा. तर या संदर्भाने हा महत्वाचा ठीक आहे, आवाज वगैरे पहा व्यवस्थित येतोय का सांगा. व्हिडिओ पहा शेअर करा, सगळ्यात महत्वाचा व्हिडिओ शेअर करा आणि पहा लाईक करा. ठीक आहे, सगळं या ठिकाणी आपण पहा डिस्कस करूया की नेमकं याच्यामध्ये पहा काय म्हटलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला ही दिसेल सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे. याच्यामध्ये तेरा पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस ला ही जी याचिका आहे म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये ही याचिका पहा दाखल झालेली होती. एप्रिल महिन्यामध्ये की सहावी ते आठवी साठी जे प्रमोशन होतात, इन सर्व्हिस जे शिक्षक आहेत त्यांच्यामधून सहावी ते आठवी साठी पहा प्रमोशन होतात. तर या प्रमोशनसाठी म्हणजे प्रमोशन होण्यासाठी ही TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण असायला पाहिजे. हे लक्षात ठेवायचं की TET किंवा पाच CTET परीक्षा उत्तीर्ण असणं अनिवार्य आहे. TET म्हणजे CTET सेंट्रलची किंवा आपल्या महाराष्ट्राची TET. तर याच्यामध्ये ही याचिका दाखल करण्यात आली होती. याच्यामध्ये अंजुमन ईशान ई तल्लीम ट्रस्ट विरुद्ध गव state of Maharashtra and others आणि याच्यामध्ये इतर राज्यामध्ये ज्या काय पा याचिका होत्या या संदर्भामध्ये तर त्या सुद्धा पा क्लब करण्यात आल्या होत्या, एकत्र करण्यात आल्या होत्या. तसेच याच्यामध्ये जे अल्पसंख्याक ज्या काही संस्था होत्या त्या संस्थेच्या मध्ये सुद्धा TET अनिवार्य करा या संदर्भामध्ये सुद्धा, म्हणजे TET अनिवार्य आहे किंवा नाही, कारण हे कन्फ्युजन होतं की अल्पसंख्याक संस्थेमध्ये TET पाहिजे का नको. ठीक आहे, तर या संदर्भात सुद्धा ही याचिका होती आणि या याचिकेवरती पहा निर्णय पहा झालेला आहे. या सगळ्या याचिका पहा तुम्हाला दिसतील, या सर्व याचिका पहा एकत्रित करण्यात आलेल्या होत्या आणि या सर्व याचिकांचा पहा आज निर्णय झालेला आहे. पहा जजमेंट पहा माननीय सुप्रीम कोर्टाने आज दिलेला आहे. तर याच्यामध्ये या ठिकाणी नेमकं काय होतं तर या ठिकाणी टीचर एलिजिबिलिटी म्हणजे CTET मायनॉरिटी एज्युकेशनल इन्स्टिट्यूट असेल किंवा whether qualifying in the T E T is a mandatory prerequisite for the recruitment of teachers as well promotion of teachers already in service. जे ऑलरेडी सर्व्हिस मध्ये आहेत तर त्यांच्यासाठी या ठिकाणी आवश्यक आहे, अनिवार्य आहे. Were under consideration in such proceedings in brief the applicable Appellants before this court are. त्यानंतर याच्यामध्ये मायनॉरिटी एज्युकेशन संस्था आहेत, त्याचसोबत ज्या काही विदाउट मायनॉरिटी आहेत म्हणजे थोडक्यात आपल्याकडे जिल्हा परिषद असतील किंवा आपल्या सगळ्या अनुदानित संस्था असतील त्या सुद्धा याच्यामध्ये आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आर्टिकल बारा मध्ये पण सांगितल्याप्रमाणे आर्टी आर्टिकल बारा मध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या काय सर्व अटी आहेत म्हणजे शिक्षक होण्यासाठी तर त्या ठिकाणी सर्व पूर्ण करणं गरजेचं आहे, या सर्व सांगितलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर individual teachers who are appointed prior to the R T E Children to Free and Compulsory Education Act दोन हजार नऊ being enforced claiming that the T E T qualification cannot be made a mandatory requirement for the purpose of their promotion. तर प्रमोशन साठी या ठिकाणी म्हणजे बऱ्याच जणांचं मत होतं की प्रमोशन साठी टीईटी ही कंपल्सरी नाही असं बऱ्याच जणांचं मत होतं. त्यानंतर आपल्या महाराष्ट्र शासनाने सुद्धा तसा एक निर्णय पा घेतलेला होता आणि त्याच बाबतीमध्ये ही याचिका होती. आता नेमका निर्णय पा काय झाला तर आपण या ठिकाणी पा थोडक्यात बघूया की निर्णय नेमका काय आहे. पण जास्त या ठिकाणी आपण सगळं जजमेंट पण वाचत नाही बसणार, परंतु जे सगळ्यात शेवटी जे निर्णय पा झाले ते या ठिकाणी आपण पा थोडक्यात बघूया, म्हणजे तुमचाही वेळ या ठिकाणी वाचेल आणि सर्व आपल्या गोष्टी पा क्लिअर या ठिकाणी पा सांगता येतील. तर कोणकोणत्या ऑर्डर वगैरे पद्धतीने रेफरन्ससाठी घेतल्या त्या ठिकाणी पहा दिलेलं आहे पा शेवट शेवटी. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं ही जी ऑर्डर आहे ही ऑर्डर इन सर्व्हिस जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी लागू आहे का याचं एक्सप्लेनेशन किंवा जो जजमेंट आहे ते पहा इथं दिलेलं आहे, तर तेच आपण या ठिकाणी बघूया की order on applicability of the T E T to in service teachers, म्हणजे इन सर्व्हिस जे आहेत सध्या त्यांच्यासाठी लागू आहे का. तर याच्यामध्ये पहा स्पष्टपणे म्हटलेलं आहे की एकोणतीस सात दोन हजार अकरा नंतर एकोणतीस सात दोन हजार अकरा नंतर म्हणजे आरटीई लागू होण्याच्या नंतर जे काही सर्वजण जॉईन झाले असतील अशा सर्वांना टीईटी ही पहा कंपल्सरी करण्यात येईल किंवा केली जावी असं प्रकारे या ठिकाणी पहा याच्यामध्ये पहा म्हटलेलं आहे. तसेच जे प्रमोशनसाठी सहावी ते आठवी साठी सुद्धा इच्छुक आहेत किंवा ज्यांचं प्रमोशन झालंय परंतु त्यांची टीईटी उत्तीर्ण नाही, सेकंड पेपर त्यांनाही पहा पास होणं बंधनकारक आहे असं या ठिकाणी पहा याच्यामध्ये म्हटलंय. त्याच्यानंतर याच्यामध्ये हे सांगितल्यानंतर म्हणजे समजा जे सर्व्हिसमध्ये आहेत त्यांनाही कंपल्सरी आहे हे सांगितल्यानंतर याच्यामध्ये पहा म्हणजे काही सवलत पहा दिली आहे की जे समजा इन सर्व्हिसमध्ये आहेत तर त्यांच्यासाठी काय करायचं की however we are mindful the ground reality, म्हणजे समजा वास्तविक जर विचार केला तर practical challenges there are in service teachers who were recruited much prior the advent for the R T E Act who might have put in more than two or even three decades, म्हणजे ज्यांची वीस वर्ष तीस वर्ष सेवा झालेली आहे तर त्यांना टीईटी बंधनकारक नाही.
इथं स्पष्टपणे म्हटलेलं आहे, they have been imparting education to their students to the best of their ability. तर त्यांनी शिक्षण वगैरे दिलंय असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे पाच अशा शिक्षकांना TET कंपल्सरी नसेल, म्हणजे ज्यांची वीस वर्ष तीस वर्ष सेवा झालेली आहे. परंतु जर अशा शिक्षकांना टी सहावी ते आठवी साठी पा प्रमोशन घ्यायचं असेल तर मात्र TET ही पास व्हावी लागेल. हे पा इथं स्पष्टपणे पा नमूद करण्यात करण्यात आलेलं आहे. पा सीटेट किंवा TET दोन्हीपैकी कोणतंही चालेल. म्हणजे TET म्हणजे TET एकच असते, ती सेंट्रलची घेतलेली असेल किंवा महाराष्ट्राची असेल, दोन्हीपैकी कोणतीही इथं चालणार आहे. त्याच्यानंतर खाली इथं पा म्हटलेलं आहे की या ठिकाणी bearing in mind their predicament we invoke our powers, त्यांच्या या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या पॉवर अनुसार आर्टिकल एकशे बेचाळीस of the Constitution of India direct that those teachers who have less than five year service left, म्हणजे ज्यांची पाच वर्षापेक्षा पा कमी सेवा राहिलेली आहे अशा शिक्षकांना TET पास होण्याची आवश्यकता नाही. म्हणजे जे आरटीई लागू होण्याच्या नंतर जॉईन झाले त्यांच्यासाठी, जे आधी समजा लागलेले आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी काय अडचण नाही, परंतु त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी पाच वर्ष जर सेवा त्यांची म्हणजे रिटायरमेंटसाठी राहिलेली असेल तर त्यांनी TET पास होण्याची आवश्यकता नाही. परंतु त्यांना as on date may continue in service till they attain the age of superannuation without qualifying the T E T. However, we make it clear that if any such teachers having less than five years service left aspire for promotion, we will not be considered eligible without he she having qualified the T E T. म्हणजे अशा शिक्षकांना मात्र या ठिकाणी TET पास होणं कंपल्सरी आहे, म्हणजे प्रमोशन घ्यायचं असेल तर. मग बघा की जर समजा सहावी ते आठवीच्या याच्यावर जर प्रमोशन कोणी घेतलं असेल आणि जर सेवा पाच वर्षापेक्षा कमी असेल तर अशा सर्व शिक्षकांना TET ही पास व्हावी लागेल, TET किंवा सीटेट ही पास व्हावी लागेल. हे इथं पास स्पष्टपणे माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी इन सर्व्हिस टीचर्स जे आहेत recruited prior to enactment of the R T E having more than, म्हणजे जे आरटीई लागू होण्यापूर्वी किंवा लागू झाल्यानंतर जॉईन झाले आहेत तर पाच वर्ष या ठिकाणी रिटायरमेंट राहिलेले असेल तर त्यांना या ठिकाणी TET दुसरी पास व्हावी लागेल. परंतु जर समजा असे जे काही शिक्षक आहेत ज्यांना पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी राहिलेला आहे अशा शिक्षकांना या ठिकाणी TET ही पास व्हावी लागेल, अन्यथा या ठिकाणी त्यांना हे आपण म्हणू की काय म्हणजे फोर्सफुली त्यांना रिटायर केलं जाऊ शकतं, रिटायर पा केलं जाईल. म्हणजे इथं म्हटलं की बा to qualify the T E T within within two years from the date in order to continue in service, म्हणजे दोन वर्षामध्ये TET पास होणं गरजेचं आहे. ज्यांची पाच वर्षापेक्षा जास्त सेवा राहिलेली आहे अशा सर्वांना दोन वर्षामध्ये पा TET पास व्हावीच लागेल. दोन वर्षामध्ये म्हणजे आता ही ऑर्डर पास झाल्यानंतर, आज ऑर्डर पास झाली, थोडक्यात आजपासून पुढे दोन वर्षामध्ये TET पास व्हावीच लागेल. If any of such teacher fail to qualify the T E T within time that we have allowed, म्हणजे जर समजा दोन वर्षामध्ये असे शिक्षक TET पास होऊ शकले नाहीत तर मात्र अशा शिक्षकांची सेवा संपवावी अशा प्रकारची या ठिकाणी आम्ही ऑर्डर देऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर they may they may be compul compulsory retired, त्यांना या ठिकाणी फोर्सफुली रिटायर केलं जाईल, परंतु त्यांना जे काही त्यांचे सेवानिवृत्तीचे लाभ आहेत ते दिले जातील. त्यानंतर अशा शिक्षकांना सेवानिवृत्तीचे लाभ मिळण्यासाठी परत एकदा टीईटी ही पास व्हावीच लागेल. If any teacher has not put in the qualifying service and there is some deficiency, his her case may be considered by the appropriate department in the government upon the representation being made by him her. म्हणजे त्यासाठी तुम्हाला परत एकदा त्या डिपार्टमेंटशी म्हणजे आपल्या शिक्षण विभागाशी पहा ज्या काही त्यांनी विचारणा करतील, जे काही गोष्टी लागतील त्या सगळं द्याव्या लागतील असं या ठिकाणी पहा सांगितलंय. त्याच्यामुळे पहा शेवटी काय की या ठिकाणी जे शिक्षक पाच वर्षापेक्षा जास्त ज्यांची सर्व्हिस राहिली आहे तर त्या सर्वांना टीईटी ही पास व्हावीच लागेल. तसेच ज्यांना प्रमोशन घ्यायचं असेल सहावी ते आठवीसाठी जे इन सर्व्हिसमध्ये आहेत तर त्यांना टीईटी परीक्षा ही कसल्याही परिस्थितीमध्ये पा पास व्हावीच लागेल असं ठिकाणी पास स्पष्टपणे सांगितलंय. आता जे मायनॉरिटी स्कूल आहेत, मायनॉरिटी स्कूलमध्ये टीईटी पास असणं बंधनकारक आहे किंवा नाही याबद्दल मात्र या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने दुसऱ्या बेंचकडे सुनावणीसाठी वर्ग केला आहे. परंतु सहावी ते आठवीसाठी आणि इन सर्व्हिसमध्ये जे आहेत आता जे आहेत त्यांना कंटिन्यू करायचे असेल तर टीईटी ही दोन वर्षामध्ये पा पास व्हावी लागेल असा हा महत्त्वाचा पा शासन निर्णय, सॉरी शासन निर्णय तर सुप्रीम कोर्टाचा पा निर्णय या ठिकाणी पा डिक्लेअर झाला आहे. पा subject to what we have said above, it is re re uh, reiterated that uh, those aspiring for appointment and those in service teachers aspiring for appointment by promotion must however qualify the T E T or else they would have no right of consideration of their candidature. म्हणजे जर पास नाही झाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे तुम्हाला सेवेमध्ये पण राहता येणार नाही. स्पष्टपणे या ठिकाणी पण नमूद करण्यात आलेलं आहे. फक्त जे म्हणजे अल्पसंख्याक संस्था आहे तर त्याचा निर्णय पास झालेला नाही. तर हा सगळ्यात महत्वाचा या ठिकाणी आज निर्णय सुप्रीम कोर्टाने पा दिला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं पा महाराष्ट्रामधूनच पा ही जी याचिका आहे ती पा दाखल झालेली होती. या ठिकाणी तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की महाराष्ट्रामधून ही याचिका दाखल करण्यात आलेली होती. नाही, सीटेट आणि टीईटी दोन्ही चालतात पा. हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय, त्याच्यामध्ये पा सीटेट किंवा पा टीईटी, ठीक आहे, सीटेट किंवा पा टीईटी चालते. टीईटी हे एकच नाव आहे, लक्षात ठेवा. आरटीई मध्ये टीईटी हे एकच नाव आहे, फक्त ती केंद्र सरकारने घेतलेली असेल तर त्याला सीटेट बोललं जातं आणि जर महाराष्ट्र शासनाने घेतली असेल तर टीईटी म्हणजे महा टीईटी बोललं जातं. मात्र टीईटी ही एकच आहे, मग ते टीईटी तुमची सेंट्रलची चालेल किंवा तुमची महाराष्ट्राची चालेल. अशा ठिकाणी कुठलाही गैरसमज करून घेऊ नका किंवा असं कोणालाही गैरसमज सांगू नका की तुम्हाला टीईटी म्हणजे महा टीईटी पास होईल. टीईटी म्हणजे लक्षात ठेवायचं, सुप्रीम कोर्ट असेल किंवा काही असेल तर त्याला टीईटी फक्त बोलतात, त्याला सीटेट असं वेगळं त्याला नाम देत नाही किंवा ना आपण नाव देत नाही किंवा सीटेटच पास पाहिजे किंवा महा टीईटीच पास पाहिजे. इथं कुठेही तुम्हाला महा टीईटीचा उल्लेख नाही, लक्षात ठेवा. उगाच असं गैरसमज पसरू नका, ठीक आहे. म्हणजे आपण काय म्हणतो की ज्यांना समजा म्हणजे माहिती ह्या नंतर माहिती होतात, तुम्ही काही सांगणार की नाही ना फक्त महाराष्ट्राची टीईटी असं नाही, इथं कुठेही पहा महा टीईटीचा उल्लेख मला दाखवा, हे टीईटी एकच नाव असतं लक्षात ठेवा. ते मग तुम्ही महा टीईटी असेल तर ती महाराष्ट्राची टीईटी आणि सीटेट असेल तर सेंट्रलची टीईटी सीटीटी. ठीक आहे, फक्त टीईटी परीक्षा पास जाईल का? हो, एक दोन्हीपैकी एक, सीटेट परीक्षा किंवा टीईटी परीक्षा दोन्हीपैकी एक पास असेल तरी चालेल. मग आता जे थोडक्यात इथं बघा की समजा सहावी ते आठवी साठी सहावी ते आठवी साठी पा गणित विज्ञान यासाठी सुद्धा पा प्रमोशन मिळतं किंवा प्रमोशन दिलं जातं. त्यानंतर समाजशास्त्रासाठी सुद्धा प्रमोशन दिलं जातं. आता समाजशास्त्र असेल, त्यानंतर पा मराठी विषय असेल किंवा पा हिंदी इंग्रजी विषय असेल, यासाठी मात्र त्या त्या विषयामधून तुम्हाला टीईटी किंवा सीटेट परीक्षा सेकंड पेपर पास असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला प्रमोशन घेता येईल, अन्यथा तसं विदाउट टीईटी प्रमोशन आता दिलं जाणार नाही. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आणि हा संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर लागूच आहे, तसेच उत्तर प्रदेश असेल, पंजाब असेल, या ठिकाणच्या सुद्धा राज्यांनी यामध्ये पहा याचिका दाखल केली, तिथल्या विद्यार्थ्यांनी याचिका दाखल केल्या, शिक्षकांनी याचिका दाखल केल्या होत्या आणि ही सगळी याचिका एकत्रित निकाली काढण्यात आलेली आहे. परंतु सगळ्यात मोठा वाटा महाराष्ट्राचा होता. त्याच्यानंतर ही याचिका या हा जो काही निर्णय असणार आहे हा निर्णय पूर्ण ऑल इंडियामध्ये पण लागू असेल, पूर्ण ऑल इंडियामध्ये म्हणजे केव्हीएस असेल, एनव्हीएस असेल किंवा इतर ज्या काही राज्यांमध्ये शिक्षक भरती आहेत किंवा जी प्रमोशन केली जातील तिथं सगळ्यांमध्ये हा निर्णय पण लागू असेल. टीईटी पा कंपल्सरी असेल आरटीई कायद्यानुसार. बीएड झालं, सीटेट पेपर एक पेपर क्लिअर आहे नाही, बीएड साठी नाही चालेल पा, तुमचं डीएड असेल तर पेपर एक दोन दुसरा चालत नाही पा. एक ते चार ला पण हो, एक ते चार ला सुद्धा लागणार, म्हणजे पहिली ते आठवी साठी हा जो निर्णय आहे तो पा पहिली ते आठवी साठी शिक्षक म्हणून म्हणजे जे नियुक्त आहेत त्यांनाही पास व्हावी लागेल, ज्यांना भविष्यात नियुक्त व्हायचंय त्यांनाही पास व्हावी लागेल. प्रमोशन घ्यायचं असेल, कारण आतापर्यंत प्रमोशनसाठी टीईटी ची अट नव्हती, महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय काढला होता आणि त्याच्यामध्ये सहावी ते आठवी साठी प्रमोशनसाठी टीईटी ची अनिवार्यता नाही असा तो निर्णय होता आणि त्याच्याच विरोधामध्ये पाही याचिका होती. आणि आता मग मात्र जे सर्व्हिसमध्ये आहेत त्यांना सुद्धा लागू केली, मग ते तुम्हाला प्रमोशन घ्यायचं असेल नसेल तरीही मात्र दोन वर्षामध्ये टीईटी पास व्हावी लागेल. हा, आता याच्यामध्ये शासन कशा प्रकारे निर्णय घेईल, म्हणजे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की आरटीई कायदा लागू होण्यापूर्वी ज्यांची काही भरती झाली त्यांच्यासाठी काय अडचण नाही, परंतु तरीही त्यांना मात्र करावी लागेल. जर त्यांची जर पाच वर्षापेक्षा जास्त सेवा राहिली असेल तर ती पास व्हावी लागेल असं याच्यामध्ये पण म्हटलेलं आहे. तर हा जो काही जजमेंट आहे ते आपल्या टेलिग्रामला मी टाकून देईल, या ठिकाणी तुम्ही वाचू शकता. काही वेगळा तुम्हाला त्याच्यामध्ये अर्थ निघत असेल तर तोही या ठिकाणी तुम्ही सांगा किंवा कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा, कारण माझ्या माहितीप्रमाणे जो काही मी अर्थ काढलाय तो याच्यानुसार पा करेक्ट असावा. तरीही तुम्हाला वाटत असेल की बाबा काही तुमचं सर चुकतंय तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पा सांगू शकता, कारण बाकी ज्या काही गोष्टी आहेत, कारण सगळ्यात खाली जे महत्वाचं आहे तेच या ठिकाणी आपल्याला पाहिजे. बाकीचं वर्क त्यांनी काय केलं, कारण order on applicability of the T E T To in service teacher. जे इन सर्व्हिस टीचर्स आहेत तर त्यांच्याबद्दल आपण इथं सांगतोय, कारण प्रमोशन हे जे सर्व्हिसमध्ये आहेत तर त्यांनी विदाउट टीईटी घेतली असेल तर त्यांच्या विरोधामध्ये किंवा टीईटी ही कंपल्सरी करा, तर त्या बाजूने या ठिकाणी हा निर्णय झालेला आहे आणि निर्णय पहा या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने योग्य ठरवलेला आहे. दोन वर्षांनी जागा जास्त निघतील. ओनली टीईटी असेल तर महाराष्ट्रामध्ये चांगली फजिती होईल. नाही, ओनली टीईटी नाही ना, महाराष्ट्र आणि टीईटी किंवा सीटेट दोन्हीही आपल्याकडे ऍप्लिकेबल आहे. टीईटी आणि सीटेट, ठीक आहे, दोन्हीही ऍप्लिकेबल आहे, त्यामुळे असं काही होणार नाही. कारण ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्या आपण बोलावं सगळ्यांनी, उगाच काहीतरी बोलण्यात अर्थ नसतो. सीटेट डिसेंबर मध्ये होईल, पण सीटेट डिसेंबर किंवा जानेवारी मध्ये पण शंभर टक्के होईल, तयारी करा. ठीक आहे, जे सर्व्हिसमध्ये असतील त्यांनी आता तयारी करा, कारण निर्णय काय होतील उद्या, कसा डिसिजन येईल हे आपण कोणी सांगू शकत नाही. कारण हा फक्त ही याचिका फक्त सहावी ते आठवीसाठी प्रमोशनसाठी टीईटी कंपल्सरी करा यासाठी होता. पहिली ते पाचवीसाठी जे शिक्षक ऑलरेडी सर्व्हिसमध्ये आहेत त्यांच्यासाठी करा असा नव्हता. परंतु आता सुप्रीम कोर्टाने मात्र आरटीई कायद्यानुसार सगळ्यांनाच कंपल्सरी केली, म्हणजे याच्यामध्ये मागणी नसताना सुद्धा असे निर्णय पा इथं झालेला आहे किंवा या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने आरटीई अनुसार हा निर्णय पा दिलेला आहे. ठीक आहे, तर ही जी ऑर्डर आहे ही ऑर्डर या ठिकाणी तुम्ही पा काढू शकता. याचा जो नंबर वगैरे आहे त्या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो. तेरा पंच्याऐंशी ही एकत्रित आहे, सिव्हिल अपील आहे पा. या ठिकाणी महाराष्ट्र अंजुमन इन्शात ई तलीम ट्रस्ट, ठीक आहे, यांच्या विरुद्ध महाराष्ट्र शासन आणि इतर इतर राज्य वगैरे आहे त्याच्यामध्ये, आणि बाकीच्या सगळ्या ठिकाणी पा क्लब केलेल्या या याचिका आहेत, हे सगळ्या तुम्हाला इथे दिसतील. या सगळ्या एकत्रित केल्यात इतर राज्यामध्ये पंजाब असेल, उत्तर प्रदेश असेल, या सगळ्या राज्यांमधील राजस्थान असेल, या सगळ्यांचं एकत्रित जजमेंट या ठिकाणी पहा हे दिलेलं आहे. ठीक आहे, निर्णय कसा वाटला? दोन हजार दहा ला सीईटी दिली त्यांना, पण शक्यता शक्यता कमी, पण दोन हजार दहाची जी सीईटी झाली होती त्याची ऍड ही आरटी कायदा लागू होण्याच्या पूर्वी आलेली होती आणि त्याच्यामुळे पा त्यांना ते वगळण्यात आले. तसा तसाच निर्णय म्हणजे कोर्टाने सुद्धा पा दिलेला होता, कोर्टाने दिलेला होता की आरटी कायद्याच्या पूर्वीची ती जाहिरात होती आणि त्याच्यामुळे पण त्यांना वगळलेलं आहे, असा असा म्हणजे निर्णय सुद्धा झालेला आहे. किंवा आपण काय म्हणू की मुंबई हायकोर्टाची तशी प्रत आहे त्या ठिकाणी अशांना वगळलं जाईल. त्याच्यानंतर जे काय असतील म्हणजे समजा संस्थेमध्ये असतील, जिल्हा परिषद सोडून जे काही इतर संस्थेमध्ये असतील त्यांची टीईटी वगैरे नसेल किंवा त्यांनी नंतर जॉईनिंग झाली असेल एकोणतीस सात अकरा नंतर, तर त्यांना मात्र टीईटी ही पास व्हावी लागेल. म्हणजे संस्थेमध्ये जिल्हा परिषदचा इथं कुठेही काही प्रॉब्लेम येणार नाही, परंतु सहावी ते आठवीसाठी मात्र पास व्हावं लागेल. सहावी ते आठवीसाठी जिल्हा परिषद असो कोणतेही असो, तर तिथं मात्र सेकंड पेपर ही पास व्हावं लागेल. जे प्रमोशनला आहे, ज्यांनी आता प्रमोशन घेतलंय त्यांनाही पास व्हावं लागणार आहे, हे मात्र इथं नक्की आहे. भाषा विषयाच्या पदोन्नतीसाठी टीईटी आणि सीटेट पेपर लँग्वेज उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे का?
हो, तुम्ही कोणत्याही विषयासाठी तुम्हाला घ्यायची असेल तर बघा, तुम्ही जर समजा भाषा विषयासाठी तुम्हाला सहावी ते आठवीला प्रमोशन घ्यायचं असेल तर तुमची टीईटी किंवा सीटेट ही गणित विज्ञान मधून एक तर तुम्ही पास व्हायला पाहिजे. भाषा विषयासाठी सांगतोय फक्त, गणित विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र, सामाजिक शास्त्र या दोन्ही पैकी एका विषयातून तुम्हाला भाषा विषयासाठी भाषा विषयासाठी फक्त तुमचं मग गणित सॉरी मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, उर्दू असेल, कोणताही विषय असेल भाषा विषय तुमचा बीएचा, आणि जर तुम्हाला त्या विषयाला प्रमोशन घ्यायचं असेल तर टीईटी किंवा सीटेट ही तुम्हाला एकतर गणित विज्ञानमधून पास व्हावी लागेल किंवा तुम्हाला सामाजिक शास्त्रामधून पास व्हावी लागेल. जर तुम्हाला गणित विज्ञानसाठी प्रमोशन घ्यायचं असेल गणित विज्ञानसाठी तर मात्र तुम्हाला इथं गणित विज्ञानमधूनच सीटेट किंवा टीईटी पास होणं अनिवार्य आहे. मग जर तुम्ही इथं सामाजिक शास्त्रामधून पास झाला तर ते मात्र चालणार नाही गणित विज्ञानसाठी. आणि सामाजिक शास्त्रासाठी जो काही विषय आहे पा सामाजिक शास्त्र, तर सामाजिक शास्त्रासाठी सुद्धा सामाजिक शास्त्रामधूनच पास होणं गरजेचं आहे. म्हणजे सामाजिक शास्त्रावाले म्हणतील आम्ही गणित विज्ञानामधून पास आहे, ते चालणार नाही. ठीक आहे, तर भाषा विषयासाठी मात्र काहीही चालेल पा. जर फक्त सीटेट पास असेल तर या पंचवीसच्या टेट रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये हो सीटेटचं आहे ना पा, कन्सिडर आहे पा, सीटेट कन्सिडर आहे, काही अडचण नाही पा. टेट पंचवीस साठी एस सी कास्ट साठी एज लिमिट किती आहे? हे आपण वया संदर्भातला एक स्पेशल सेशन घेतलाय, तो एकदा तुम्ही बघून घ्या, त्याच्यामध्ये पहा सगळं सांगितलेलं आहे पा. ठीक आहे, आपण इथं थांबूया. टेट नंतर टीईटी चालेल का? टेट नंतर टीईटी, परंतु आत्ताच्या टेटला चालणार नाही, तुम्हाला पुढच्या टेटला चालेल, आत्ताच्या टेटला नाही चालणार. बर्थ सर्टिफिकेट लागते का सर टी सी वरती? नाही, तुमचं दहावीचं सर्टिफिकेट लागतं, बर्थ सर्टिफिकेटची गरज नाही. जे आता ऑलरेडी लागलेले आहेत, ज्यांची रिटायरमेंट पाच वर्षात आहे त्या मास्तर लोकांची चांगलीच फजिती. हा निर्णय अल्पसंख्याक संस्थेला अजून लागू नाही, लक्षात ठेवा, कारण त्यांचे अजून म्हणजे निर्णय बाकी आहे पा, अल्प अल्पसंख्याक संस्थांचा निर्णय बाकी आहे. इतर आता ज्या काय अल्पसंख्याक संस्था सोडून ज्या काही संस्था आहेत, खाजगी संस्था असते, जिल्हा परिषद, महानगरपालिका, तर या सर्वांना हा निर्णय लागू आहे. अल्पसंख्याकांसाठीची सुनावणी ही वर्ग करण्यात आली पा, दुसऱ्या पीठाकडे वर्ग करण्यात आली आणि तो निर्णय पा नंतर जाहीर केला जाईल पा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण मध्ये लागलेले शिकवण्यासाठी सक्षम आहेत का? ठीक आहे, स्वाती जाधव मॅडम, इंग्लिश मीडियमच्याही पण जागा येतील, त्याच्यावरती बोलण्यासारखं काही नाही. इंग्लिश मीडियमच्या जागा येतील, सगळ्या माध्यमात जागा येतील आणि तुम्ही ज्या ठिकाणी पात्र आहात त्या ठिकाणी तुम्हाला कन्सिडर होऊन त्याचे पसंतीक्रम येऊन तुमचं पहा सिलेक्शन तिथं होऊ शकतं तुमच्या मार्कावरती. ठीक आहे, त्यामुळे कोणत्याही, कारण सगळ्या माध्यमाच्या जागा आहेत, पण तुमच्या मराठी माध्यमाच्या शाळा आहेत, इंग्लिश माध्यमाच्या शाळा आहेत, उर्दू माध्यमाच्या आहेत, हिंदी माध्यमाच्या, बंगाली माध्यमाच्या, सगळ्या माध्यमाच्या शाळा आहेत, जागा येतील आणि त्यानुसार पहा सर्वांचं सिलेक्शन तिथं होईल. ठीक आहे, सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा.